जागृत महाराष्ट्रातर्फे खुल्या गटासाठी भाषण स्पर्धेचं आयोजन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्तानं बाबासाहेबांचे विचार युवा पिढीत रुजवण्यासाठी भाषण स्पर्धेचं आयोजन करण्यात आले आहे. बाबासाहेबांचं शिक्षण, कायदा, अर्थ, भारताच्या जडणघडणीतले योगदान यासारख्या विषयाला धरून कमीत कमी 3 तर जास्तीत जास्त 5 मिनिटाचा हॉरिझॉन्टल मोडमध्ये व्हिडिओ आपलं नाव, शहर आणि वयाचा उल्लेख करून खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावरती पाठवा. उत्कृष्ट भाषणांना मिळतील आकर्षक बक्षिसे व सन्मान चिन्ह. नमस्कार, मी शुभम आणि तुम्ही पाहत आहात जागृत महाराष्ट्राचा स्पेशल रिपोर्ट. आज आपण मुंबईच्या दोन कटू वास्तवांवर प्रकाश टाकणार आहोत, घाण आणि भ्रष्टाचार. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी असली तरी इथे राहणाऱ्या सामान्य नागरिकांना दररोज अस्वच्छतेचा सामना करावा लागतो आणि भ्रष्ट व्यवस्थेचा त्रास सहन करावा लागतो. चला पाहूयात आकडेवारींसह या समस्यांची वास्तविक परिस्थिती. मुंबईतील घाण एक विक्राळ समस्या. मुंबईत दररोज 7,000 ते 8,000 मेट्रिक टन कचरा निर्माण होतो. मात्र त्याच्या योग्य विल्हेवाटीची व्यवस्था नसल्यामुळे 45 पेक्षा जास्त कचरा रस्त्यावर, समुद्रकिनारी किंवा नाल्यांमध्ये पडलेला असतो. देवनार आणि कांजूरमार्ग डम्पिंग ग्राउंड ह्यांच्यावर कचऱ्याचे प्रचंड ढीग साचलेले असून तिथे वारंवार आगी लागतात. परिणामी स्थानिक रहिवाशांना प्रदूषित हवा आणि दुर्गंधीचा सामना करावा लागतो. 60% झोपडपट्ट्यांमध्ये अस्वच्छतेची समस्या ठळक आहे. धारावी, मानखुर्द, गोवंडी यासारख्या भागांमध्ये कचऱ्याचे ढीग आणि गटारांचे पाणी रस्त्यांवर साचलेले पाहायला मिळते. 35% मुख्य रस्त्यांवर कचरा पडलेला असतो. रेल्वे स्थानकाच्या बाहेरही अस्वच्छतेचे चित्र दिसतं. पावसाळ्यात मुंबईत नाले तुंबल्याने 45% रस्ते जलमय होतात. यामुळे वाहतुकीला मोठा फटका बसतो. मुंबईत भ्रष्टाचाराचा सुळसुळाट. बृहन्मुंबई महानगरपालिका अर्थात BMC ही देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका असली तरी प्रशासन भ्रष्टाचाराने पोखरले गेले आहे. BMCच्या रस्ते दुरुस्ती प्रकल्पासाठी 2023-24 मध्ये 1500 कोटी रुपये मंजूर झाले होते. मात्र प्रत्यक्षात रस्त्याची अवस्था सुधारली नाही. 70% नागरिकांना सरकारी कामांसाठी लाच द्यावी लागते असा अहवाल ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलने जाहीर केला. तर मुंबईतील नागरिक घाण आणि भ्रष्टाचाराला कंटाळले आहेत. अनेकांनी स्थानिक प्रशासनाच्या हलगर्जीपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. सरकारकडून मेट्रो प्रकल्प, रस्ते दुरुस्ती आणि स्वच्छ मुंबई मोहिमेसाठी मोठ्या घोषणा होतात, मात्र त्याचा 40% परिणामच प्रत्यक्ष दिसतो. यामुळे शहराचा विकास की ऱ्हास हा मोठा गंभीर प्रश्न आहे.
मुंबईतील नागरिकांच्या या समस्या केवळ निवडणुकीच्या आधी चर्चेत येतात, पण प्रत्यक्ष परिस्थितीत फारसा बदल घडत नाही. या समस्यांवर कायमस्वरूपी तोडगा कधी निघणार, या प्रश्नाचं उत्तर सापडणं सध्या तरी कठीण आहे. आजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये इतकंच. तोपर्यंत पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.